आमचे आदरणीय बालाजीराव कल्याणकर साहेब माझ्यासोबत शिकायला बाराशीला होते आणि त्या काळी अशी एक ख्याती होती, म्हणजे श्रीमंतांची लेकरं सगरुळीला शिकायला जायचे आणि गावातले काही काही काय चांगले बरं, गावातले काही काही चांगले बऱ्या घरचे आणि बाकीचे सगळे अवकाळी बाराशीला शिकवायला असायचे. साहेब तसे नव्हते, साहेब चांगले होते. अर्थात ते चांगले होते, त्यांनी समाजसेवा केली म्हणून ते आमदार झाले. आम्ही अवकाळी होतो, गावावर ओवाळून टाकलेले होतो. असं एक झाड नाही ज्या झाडावर मी पडलो नाही. नाहीच बा, असं गावातलं एक बी झाड नाही ज्या झाडावर मी पडलो नाही. अशी एक बी नदी नाही, आपलं एक विहीर नाही ज्या विहिरीमध्ये मी पोहलो नाही. असा एक बी मळेवाला माणूस नाही ज्यानं मला ठोकलं नाही. इतका अवकाळी माणूस मी बाराशीला शिकायला गेलो म्हणून जरा मास्तर बिस्तर झालो. इकडे नांदेडला आलो असतो तर काय झालं असतं आणि काय नाही. याचा अर्थ नांदेडला सगळे अवकाळी राहतात असं मला म्हणायचं नाही, असं मला म्हणायचं नाही. श्रोत्यांमधून किती जरी चांगल्या प्रतिक्रिया येत असल्या तरी <clears throat> बघा, नारायण काटेची गोष्ट सांगितली, मला प्रेमाचं पिंपळाचं पान तुम्ही म्हणायला सांगितलं, पण मी मोठ्या माणसांचा आदर करणारा माणूस आहे.